ज्या ज्यावेळी पृथ्वीवर अधर्म माजू लागले त्या त्यावेळी पृथ्वीने गायचे रूप धरून ब्रह्मदेवाला शरण गेली. तेव्हा ब्रह्मदेवाने पृथ्वी विष्णुदेवाला शरण गेली. तेव्हा भगवंताने अभय दिले, तुम्ही निर्धास्त राहा, मी वासुदेव देवकीच्या पोटी आठवा अवतार धारण करीन व दुष्टांचा नाश करीन व भक्तांचे रक्षण करीन. तोच तो आठवा कृष्ण तुमच्या समोर उभा आहे. बोला पुंडलिक वरदे.
हरी विठ्ठल.
पण काय करावे, गोकुळच्या साऱ्या पोरी दही दूध घेऊन मथुरेच्या बाजारी चालले. यांचा रस्ता प्रतिबंध करण्याची कामगिरी मी न करता तोडीचे पेंद्या सुदाम यांच्यावर सोपवली पाहिजे. यांना हाक मारून पाहू. पेंद्या, हे सुदाम्या.
देवा आलो, देवा आलो. अरे गाई गुरे राखी कुंजवनाला, देवानी आज हाक मारिला. अन गोकुळच राज नाव हे गाज, गोकुळच राज नाव हे गाज. कन्हैया शोभे मुरलीवाला, कन्हैया शोभे मुरलीवाला. देवा आलो या भेटीला, पेंदा सुदामा जोडीला. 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 गाई गुरे राखी कुंजवनाला, देवाने आज हाक मारिला. गोकुळचा राज नाव हे गाज, गोकुळचा राज नाव हे गाज. कन्हैया शोभे मुरलीवाला, कन्हैया शोभे मुरलीवाला. देवा आलो या भेटीला, पेंदा सुदामा जोडीला. देवा आलो या भेटीला, पेंदा सुदामा जोडीला. देवा आलो या भेटीला, पेंदा सुदामा जोडीला.
अरे पेंद्या, देवाला प्रणाम करूया. देवाचरणी प्रणाम.
आशीर्वाद असो.
देव, आम्ही कुंजवनामध्ये गाय गुरुचा सांभाळ करत असता आम्हाला अचानक हाक मारण्याचे कारण?
कारण एकच आहे, गोकुळच्या साऱ्या पोरी दही दूध घेऊन मथुरेच्या बाजारी चालले. त्यांचा रस्ता प्रतिबंध करण्याची कामगिरी मी ना करता तुम्हा दोघांना सोबत आहे तो म्हटलं.
ठीक आहे देवा.
हॅलो, माझ्या लाडक्या रसिक प्रेक्षकांच्या मन
ए सुदाम्या, देवाने आपल्याला काय कामगिरी सांगितले माहिती आहे ना?
काय रे पिंड्या, मला नाही माहित,
तुला नाही माहिती? मग मी सांगतो इकडे.
मला सांगूच नको, मी निघालो, मला काम आहे घरी.
अरे कुठं जातोस? नाही जायचं. देवाने कामगिरी सांगितली आहे, आपल्याला करावी लागणार बघ.
अरे ए पेंद्या, तुला डोक्यावर पडले काय?
हा, काय डोक्यावर पडलाय?
आपण दोघं आणि त्या एवढ्या पोरी धरून मारतील नाही आपल्यात.
हा, अरे हो, ते पण बोबड्या बरोबर आहे सुदाम्या, पण आता माझ्या लक्षात आलं बघ.
मग काय करायचं आता?
काय माहिती आहे काय, आपल्या जोडीचा,
कोण?
अरे आपल्या शेजारचा जोडीवाला माहिती नाही तुला?
अरे कोण?
अरे बोबड्या.
अरे बोब, अरे माझ्या डोक्यात नाही आला आता.
हा, तर तुझं कसं येणार डोक्यात? मी सांगतो तेव्हा तुझ्या डोक्यात येईल ना, बरोबर?
होय रे होय,
हा, मग त्याला हाक मारतोयस काय असं पण म्हणतोय.
तूच मार. हा तूच मार, तू मोठा आहेस ना.
आता तू म्हणतोय मी जातो घरी, बरं ठीक आहे, हाक मारतो.
हा
अरे बोबड्या,
नाही वाटत.
सीम्यावर गेला, सीम्यावर
बायकोच काल भांडण झाला होता, भांड्याचा आवाज चाललाय.
म्हणून सीम्यावर गेला. आपण परत हाक मारूया. अरे बोबड्या,
काय रे
हाय हाय,
अरे लवकर ये.
आले का त्याला रे?
अरे कशाला काय, अरे इकडे लय मोठी मेजवानी आहे बघ.
अरे मरू दे मरू दे मेजवानी. अरे काय काय दिदी मेजवानी, मला जर दूध दही मिळणार असेल तरच मी येणार, नाही तर मी नाही येणार.
अरे तेच आहे, तेच आहे बाबा, तेच भेटणार आहे, तेव्हा लवकर ये.
आता होय, आलो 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 आलो. माझ्या देवाचं करतोय दान,
काय माहित नाही रे.
गाई गुल माझी महान, काल बोंबलतो मला ओरडून, तुमच्यापेक्षा मी हाय फलकान, पेंद्या थांब थांब थांब, तुझ्या जाऊया संगतीला, पेंद्या थांब थांब थांब, पेंद्या जाऊया संगतीला. माझ्या जीवाचं करतोय रान, गाई गुर माझी मान, माझ्या जीवाचं करतोय रान, गाई गुर माझी मान, काल बोंबलतो मला ओरडून, तुमच्यापेक्षा मी आहे फरकान, पेंद्या थांब थांब थांब, तुझ्या जाऊया संगतीला, पेंद्या थांब थांब थांब, तुझ्या जाऊया संगतीला. माझ्या जीवाचं करतोय रान, गाई गुर माझी महान, काल बोंबलतो मला ओरडून,
तुमच्यापेक्षा मी आहे बलवान. पेंद्या थांब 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 तुझ्या जाऊया संगतीनं. पेंद्या थांब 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 तुझ्या जाऊया संगतीनं. पेंद्या थांब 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 तुझ्या जाऊया संगतीनं. पेंद्या थांब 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 तुझ्या जाऊया संगतीनं.
हो हो.
ए बोबड्या, तू गेला कुठे रे?
जो विचारलं त्याचं उत्तर दे.
अरे मी काय बोललो?
काय बोललो?
अरे तू गेलेला कुठं?
कुठं?
अरे दिवस कसला थंडीचा दिवस.
होय
पाचवा बसताना छेपती
आता शेकोटी दिवसाची.
तुझ्या काय बापा छेपा दिवस आहे
अरे बापचा काय बापूस काय मला गेला गेला बापूस गेला.
कुठं? बबड्या बापूस गेला.
अरे हे तुम्हाला काय वाटला?
आला मेला तू होता बापूस गेला.
अरे आज बुधवार मथुरेच्या बाजारात गेला.
काय सांगितलं? मग हे सांगायचं कधी?
बुद्धीवर
मग तू तुम्ही डोक्यावर पडले.
आम्ही बाबा मारल्यावर
अरे बोबा कमी मारली माहिती आहे काय?
आता काहीतरी करू नका रे.
तू काय सांगितलं? माझा बापूस गेला.
गेला.
बापूला जाऊ दे बाजारात.
हा
आता याला आपली कामगिरी सांग.
होय होय.
थांबा, तुम्ही
हा
काय?
मला कशाला बोलवलं?
अरे आम्ही कुठे झालो त्याला? तू केवढा आम्ही केवढं, तुझ्या ह्याच्यात आम्ही दोघं पण बसू.
आम्ही केवढे आणि काय तुला बोलवणार मग?
आल्या आल्या मेल्यानं माझ्या तबीला जाऊ नका तुम्ही.
हा बघ काय
हा
थंडी या, थंडी या मारल्या थंडी
काय
थंडी बरोबर सुधाम्या, थंडी भरपूर पडायला लागली.
थंडी.
म्हणून हे काय झालं
हा,
मग थंडी खातो माझ्या
माहितीये काय? थंडीत थंडीत
अरे परवाच्या पाच परत होता ना तो थंडीत वाढला या.
हा थंडीत वाढलं बरोबर आहे.
हा बरोबर ना?
हा आता तुला सांगतो.
हा, तुम्ही मला कशात बोलवलं?
अरे कशासाठी म्हणजे काय माहिती आहे काय?
बरोबर.
कृष्णदेवाने आपल्यावर मोठी कामगिरी सोपवली आहे बघ.
वय.
वय नव पुढं वय तरी.
सांगू की नको सांगू ते सांग.
हा सांग सांग सांग.
अरे
कृष्णदेवाने आपल्याला मोठी कामगिरी सोपवली.
मी उभं कुठे लावता का? हा त्याला धक्का मारतो, तू काय धक्का मारतो?
मी धक्का मारित नाही.
तू मधी राहा,
मध्ये लावा.
हा ऐकतोस ना? सांगतो ते दोन वेळा सांगितले, परत सांगणार नाही.
सांगतो हा सांगा सांगा. हो आता काय आता जमत चालू.
मग सांगू नको परत सांग म्हणून.
हा
नाही तर घरी जा.
ए बाबा, ए बोबड्या,
ए नाही
तू परत मारतो.
डोका ओढू ना घरी जा.
सॉरी, मी बोलणार नाही.
काय एक तर तू सांगतोस आपल्याला होणार नाही कामगिरी, तरी पण बडबड करतोय.
थांबे बाबा, माझ्या वेळ सगळा.
थांब मी सांगतो त्याला.
अरे पण हा नीट उचलायचंय ना.
गप गप म्हटल्यावर गप. जर वर गेलाय ना.
हा बोल बोल.
तुमचा झाला नाही, नाही झाला.
आमचा झाला.
मी सांगतो मी सांगतो ए
झाला काय? मी जाऊ
अरे अरे ऐक तरी ये.
बाबड्या जाऊ नको बाबा. अरे तू जर गेलास परत हा तर
हा आता सांग,
काय
आमचा इथं घोटाळा होऊन बसेल बाबा.
काय घोटाळा होईल?
आणि मोठी भारी कामगिरी सोपवली नाही ना ती कोण करणार?
हा
तुला देव घेणार नाही आम्हाला.
आम्हाला जमणार नाही म्हणून तुला बोलवलेलं आहे.
होय काय? हा मग सांगायला बरोबर चांगलं आपल्याला आहे.
हा मग सांगतो काय माहिती आहे काय, देवाने आपल्याला मोठी कामगिरी सांगितलेली आहे, एकदम महत्वाची आहे.
हा बरोबर आहे. हा मस्त.
हे थंडीचे झाले ना आणखी त्याच्यापेक्षा थंडी जास्त वाढणार आहे.
हा
मी सांगतो आहे तरी काय सांगितलं माहिती आहे काय?
हा
सोळा शस्त्र तीनशे साठ गोपिका.
होय बरोबर आहे.
बरोबर नवा ऐकून घे नीट.
ऐकून घे नीट.
अरे तेच ना बोलतो ना, भाषा जाते ना.
हा
हा थाटमाट करून दया दुधाचे माठ भरून यमुनेचा घाट करतायत, त्यांना अडवायचं आणि दही दूध घ्यायचं.
बरोबर. हा
मग हे कामगिरी तुझी.
गवळण किती?
सोळा शस्त्र तीनशे साठ गोपिका,
साठ गवळणी आणि मी
तीनशे साठ.
तीनशे साठ.
एकटा.
हा
अरे आम्ही कशाला तुझ्या जोडीला?
हा बोला तुम्ही बरोबर आहे.
मी नाही बाबा, तुम्ही दोघं.
तू नाही मग तू घरी जा, घरी जा, तुझी बायको माझ्या जोडीला जा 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 बिनधास्त जा जा, जाऊ
अरे आज मला उपास आहे, जातो घरी.
मग त्या
दे
ए नको बाबा,
गवळणी अडवायच्या.
जाऊ दे. हा
अगं हिरा तारा, चला बाई, फार उशीर झाला.
महादेव महादेव
मथुरेच्या बाजारला फार उशीर झाला.
बरोबर ना?
चला बरोबर
हा
अरे कामगिरी केली
जाऊ मथुरेच्या बाजारला.
हा
गवळण तिकडे येतील अशा अशा.
कुठून येतील?
अरे यमुनेचा घाट करताय बाबा, आता
लक्ष ठेव,
हा बरोबर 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 आहे.
येणार त्या. निघाले निघाले ना.
हा येऊन दे येऊन दे.
ही कामगिरी पत्ते कर.
आला वय घातली.
आपण काय
आम्ही गवळ्या घरच्या पोरी जाऊ मिळून त्या बाजारी. आम्ही गवळ्या घरच्या पोरी जाऊ मिळून त्या बाजारी. सूर्य आला पहाडीवरी, घाम फुटला अंगाला, धारा वाहे गंगेपरी. घाम फुटला अंगाला, धारा वाहे गंगेपरी. घाम फुटला अंगाला, धारा वाहे गंगेपरी. आम्ही गवळ्या घरच्या पोरी जाऊ मिळून त्या बाजारी. आम्ही गवळ्या घरच्या पोरी आला पहाडीवरी, घाम फुटला अंगाला, धारा वाहे गंगेपरी. घाम फुटला अंगाला, धारा वाहे गंगेपरी. घाम फुटला अंगाला, धारा वाहे गंगेपरी. आम्ही गवळ्या
ए बेंद्या, अरे गौरव दाखव रे.
हा सुदाम्या, गवळणी होय,
आवाज ए
दाखवतो दाखवतो. बोबड्या इकडे माझ्याकडे हे बघ, मी गवळण तुला दाखवतो.
हा
काय माहित आहे का, या काठीच्या टोक
ए बोबड्या, लस्सी आली हो पाच रुपयात.
आता
राम कधीपासून
अरे या.
माझी माझी गोळी सवय झाली घाणे झालेली आहे.
सांगतोय, बेकार सवय.
बेकार गोळ्या करतो.
काय माहित आहे, बाप कसा बेटा, बाप कसा बेटा, बापाला कधी सवय नाही.
अरे मग पाट्या लस्सीचा आवाज आला मग.
बरोबर आहे. बाप गेला वर, पोलाला
हा
बघ दाखव
खाली.
बोबड्या हे बघ, ह्या काठीच्या टोकाकडे बघायचा, बरोबर?
हा बरोबर बरोबर.
तशी माझी काठी फिरणार
हा
नीट बघ रे.
तसा तुझा लक्ष फिरवायचा.
बरोबर फिरू. हा हा बाई बाई
हा बोबड्या आता काय झालं?
ए बोबड्या,
नॉलेज किती
अरे एक नवीन आहे वाटत.
घ्या लस्सी, घ्या लस्सी.
ए बोबड्या,
लक्षी बोल बाबा काय बोललं बोललं बोललं.
नवीन काय पण हा?
मला पण तसंच वाटतंय रे.
अरे एक पाखरू नवीन आहे.
होय, तसंच
होय,
हे थांबा, हे थांबा थांबा
वाटतंय
लागतंय बघा दादा.
या आता या.
अरे मेल्या, तू आहेस तरी कोण?
बोबड्या कोण रे?
कोण आले बोला
या बायकोलाच सांगतो.
हा हा बोल तर.
इकडे इकडे बोला बोला याय. तुम्हाला बरोबर नाही, तुम्हाला पण नवीन आलंय
नाही.
म्हणून लागलं नाही.
तेव्हा तुला नाही
अरे तुझं आधार कार्ड आहे की पॅन कार्ड आहे की तुला ओळखावं लागेल?
रेशन कार्ड आहे बघ बोबड्या.
या चालू काय आहे
रेशन कार्डावर ह्याचं तरी नाव आहे ना?
पॅन कार्ड, अरे पण पॅन काढू नको.
मला काय माहित नाही.
तिकडे
त्या बाबड्याला चढवलं नाही वाटत नाव.
हा,
तुझ्याकडे आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे,
आधार कार्ड आहे आहे तिकडे नाही
दाखव
वोटिंग वोटिंग कार्ड आहे काय?
आणलंय. वोटिंग कार्ड नाही फक्त.
मग कशा माझ्याकडे आधार कार्ड आहे का पॅन कार्ड?
तुझ्याकडे सगळं आणून सांग.
तुझ्या गलती काय? मला माझ्या इकडे माझे सर्व आहे
हा बोल. सगळं आहे
हा
सगळं म्हणजे PAN card, Aadhaar card, voting card.
हो ना, पण मी तुला ओळखलंच नाही.
ते मला बोला ना तू
नाही.
सांगून टाक कोण आहे तो.
तू माझी मावती,
कोण तुझी मावशी? कशी काय?
माझ्या आयाची बहीण दे,
हा असं बोल.
हा मग
मग तू मावती झाली ना.
असं होय,
हा
माझ्या बहिणीचा पोरगा.
बरं बरं. पुढे काय?
आज या बहिणीला पोरगा.
हा तुझ्या बहिणीला कोण का पोटी मोठे पोटल्या.
मग
असं काय?
हा
आणि हा कोण पुढे पुढे करतोय?
अरे हा आलू घालू.
हे आता काय सांग.
ए
सोबत आलेत का?
हा माझ्या माझ्या सोबत माझ्या
बोबड्या,
असं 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 होय.
सोबत.
आम्ही
हा
पण आमचा रस्ता का प्रतिबंध केला?
आतापर्यंत जाऊ.
मावते इकडे फुलं ये फुलं नको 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 भाई ये ये नाही
अरे हो, तुझ्या जवळच आहे. अजून किती पुढे?
येते सांगतो पुढे ये.
बाई, हा काय प्रकार?
अगे मावते तुम्हाला मथुरे बाजूला जाता येणार नाही.
हा
हा
का बरं?
आणि डोक्यात डुबले ना तर
अरे हो, समजते मला.
समज ते बा काय ते तुला तुम्ही काय म्हटलं मथुरे बाजारला जाता येणार नाही.
हा? असा कृष्णदेवाचा हुकूम आहे.
कृष्णा देवाचा हुकूम आहे.
असं होय.
होय
मग आम्ही दुसऱ्या रस्त्याने जाऊ.
कुठून येणार बाहेर घालणार माझी.
असं होय.
हा
मग तुमच्याकडे काय कायदा वगैरे आहे की नाही?
आता काय सांगितलं पॅन कार्ड आधार कार्ड सर्व सांगितलं.
आधार कार्ड आहे, एस टी कार्ड आहे, आता कायदा सांगितलाय.
अरे काय दाखवा तुझा काढ खिशातनं काढ.
कायदा इकडे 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 येतो.
हा मग
काय धरू? हा
थपत थपत ला थपत. बापू काय हला बघता मी थपत लाव.
अरे वाकून हाडा काय तुझ्या हाडा मेऱ्या त्या बॅटला खिसा आहे काय?
ए जरा डोक्यावर पडलेला आता बरोबर आखरीचा भागत नाही.
आता काय होणार काय? अरे मेरा तर मोगला
सुदाम्या इकडे ये.
अरे तू घरी जा.
ए सुदाम्या इकडे इकडे.
ए थांब.
ए बोबड्या तू कुठे जातोय?
हा
कोणाला घरी जा.
हा मग तो पॅन कर
अरे नवीन पॅटर्न आहे ती Pattern pattern.
का? अरे पण बाबा हे बघ.
अरे हे मिलन, कायदा सांगतोयस ना?
होय होय मावशी, समोर घे समोर घे.
बरं बरं बरं.
बोबड्या हे बघ, हा इकडे एक आहे, हा इकडे एक आहे.
मावशी रागीट आहे वाटत.
आलं मी याला मला लक्षातच नाही.
मग कसं लक्षात असणार?
अरे खाली तुझ्या नावात लागलं
मावशी सांगितलं पॅन कार्ड, तू पॅन कार्ड निघाला.
पॅन कार्ड मग पॅन. हा पाहते
दांडू धर आणि कायदा का
हाय म्हणून सांग.
काय जमलेलं आहे. आधी समोर मोला उभीला
हा
बरं सांग तरी.
मोला उभी लावा. ए चमक चलो नवीन पोरगा आहे नवीन पोरगा आहे.
बोबड्या बोबड्या, ही कोणाची पोरगी आणि ही कोणाची?
अरे रामभाऊचा पोरगा.
ही नवीन आहे.
ह्या अरे अजूनही नाचतो ना अजून माझ्या अजून त्याचाच पोरगा या.
हा माहिती आहे माहिती आहे. आणि ही कोणाची नवीन नवीन दिसते?
अरे तुम्ही काही चहा पाणी करायला आला नाही का?
नाही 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 मावशी मावशी
अगे मावते आधी वलक वलक काय लागते वलक
काय
काय
वलक.
असं काय? तुम्ही कामाशी काम ठेवा आणि पुढे
हा
होय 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 बोबड्या हाय म्हणून सांग काय का?
बोला.
मावते हॅलो बोला काय
हा
हा काय काम?
जमलं काय
वयाच्या पोरी जाऊ नको दुरे, ये थांब थांब गवळ्याच्या पोरी जाऊ नको दुरी, आठवते रूप जरी.
हा
अन कंसाचा काळे बनला हवाळे, त्याची लीला घातणारी. हे भक्त रचना धरला गवळ्याच्या पोरी जाऊ नको दोरे
मोठे आमच्या आईने काय
हा बोल. अरे हो, अगं पोरीनो, फार दमला असाल, त्या झाडाखाली थोडा वेळ विश्रांती घ्या.
ठीक आहे मावशी.
कशा पण बसा पण बसा.
पण बसता ए जा बघ जा, ए बघ जा
जमलेत ना, नाचून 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 जमले.
गोबड्या तिथं सगळ्या गवळणी बसला काय ते बघ.
बघ जा, बसल्या काय बघ जा, लवकर ये रे भाऊ.
हा कशाला कोळका हा लोकांचा कोळका हा आजूला कोळका हा मिळाला मग होता कोळका एवढा होता पटकन
बारीक बारीक.
आणि ही कोण?
मोठे खाल्या पुरी घातल्या आणि तुला काय आलं मत आहे?
काय रे? हो, आता म्हातारी म्हणतोस, मावशी म्हणतोस, मग सांधेदुखीचा प्रॉब्लेम तर असणारच ना.
ना
मध्येच इंग्लिश झालं. होय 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 होय.
मला तो वाचा येणार नाही, तुला प्रॉब्लेम आहे.
नाही. होय, जरा दुखतंय रे.
होय, काय दुखताय?
अरे हे ढोपरं
झोपलं तू असं सांगणार समजून दुखताय काय?
हा
बरं बरं.
पेंड्या, याला वाचा येत नाही, याला काय प्रॉब्लेम आहे.
हा प्रॉब्लेम प्रॉब्लेम आहे.
आता मग इतका दाखवतो मी, मग एका फटक्यातच बसवणार.
दाखव आणि बसलीच पाहिजे. होय होय
बसली वाटत, पळाली वाटत, गेली कुठे? ये लावला वाट.
चला, गवळणी बसलेले आहेत, मोती बसली.
ओके. होय.
आता पुन्हा राहिला कुंजवनात
जाऊया जाऊया, मी जाया निघालो.
कुठे तू मेला कंटाळा जातो या.
अरे
थांबा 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 थांबा
ते बघ
अरे तिकडे तांबू पळाली.
थांब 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 थांबा थांबा.
ये
छान कोण घालला पहिला?
मी निघालो. ए या चौकात.
बोबड्या, तुझ्या लागायला सांग, जायला सांग.
अरे मी काय सांगणार, जाऊ दे दादा, दुरून तो माझा.
तू या नको.
ए शाबास.